見えな थोडा आवाज कमी कर ना दादा हॅलो यूट्यूब फॅमिली कसे आहेत सगळे बोला कमेंट करा सगळ्यांनी झालं का जे पण सगळ्यांचं जे भीम मनी अक्का जे भीम वेलकम निलेश दादा वेलकम बोला झाले का जेवण काय माय कितीला पाऊसची डोंबोली मा हा ना भलता पाऊस पड ना सकाळला भलताच सकाळपाई बलता पाडी हाय ताई कुठे हा दोन दिवस लाईवलाच नाही नंदकिशोर दादा सॉरी हा खरंच लाईवला येता आलं नाही मला कोण शे निलेश दादा से अस ना तुम्ही कसे नंदकुमार दादा झाय झालं का जेवण तुमचं हाय माय मालकिंग मुकेश वेलकम वेलकम <coughs> झालं का सगळ्यांचं जेवण कोण निलेश म नाव हसतमुख शेवक का सॉरी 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 त्या बी बोलतस ना मनाशी खानदेशमा बोलतस ना त्या बी म्हणजे मले असं वाटणं कितीच नि दुसरी आयडीशी आई सॉरी बरं हसतमुख दादा जाय का तुमनं जेवण तुमची तब्येत कशी आहे ताई मस्त मस्त दादा तुमच्या आशीर्वादाने तुम्ही कसे आहेत आणि जेवण वगैरे झालं का दादा यू आर माय किंग, म्हणजे नाही कळलं मला राजपूत दादा, ओ ताते दादा, वेलकम नमस्कार ताते दादा, कसे आहेत आपका, नाही जेवण नाही बहीण अजून तुम्हाला जाय का जेवण जेवण बाई गे आमनं सावजालेच कमी नाही ना फ्राय भात बनावडेल होता तो खादावर का जेवण अजून नाही वेळ आहे दहाला जेवतो आम्ही आता चालू कामावरून हो का नंदकिशोर दादा बरं बरं रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी तात्या दादा दा तब्येत वगैरे कशी आहे दादा चॅनल मोनो झाला का तुमचा आपले रक्षाबंधन ला वाट बघत होतो ताई तुमची सॉरी आनंद किशोर दादा बोलले मी पण नाही जमलं नंदकिशोर दादा खरंच फ्राय भात काय वयस व माय फोंडी ना भात जेवण झालं का ना हो तात्या दा दादा झालं तुमचं झालं का वहिनी वगैरे ठीक आहे ना तात्या दा दादा मी आत डोंबोली मासे ना म्हणे अक्का हा का आज काय लस बलता पाऊस पडी राही ना ना सकाळी पायी कितला पाऊस आहे बाप रे बाप थंडी बाजी राही नि आते आमना तो पंखा विबंद लादी बी एवढी थंडी लागी राही ना जमीन जमीनवर पाय टेकाडून देते लादी इथला पाऊस शे मी पण डोमोली माजरास हा ना मन सासू सासरा तर तेच येत ना सर्वजण ठीक आहे ओके ताते दादा इसले वेसले राहतस का हसमुस दादा हसमुख दादा कोणता साईडले राहतस तुम्ही तात्या दा दादा दा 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 काय चाललंय चॅनल झाला का मोनो तुमचा नंदकिशोर दादा बोला वेदू ताई नाही आलेत का अजून लाईवला नाही ना दादा मी टेशन ना बाजूला जी बिल्डिंग शेना वेस्ट मा त्या बिल्डिंग मी विंग फ्लॅट नंबर ओके ओके ते भारी व्हाय ना बरा डोंबरली टेशन देखा मग भारी लागस जसं काय नवी मुंबईनं टेशन आहे हे ना, ना, ना? मस्त बनाडा आते तेच <coughs> बाय ओके दादा बाय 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 व मनी माय मनी चष्मावा दी ताई हा निलेश दादा शेतस तुम्ही मले माहिती शे मला वयकेल होत पण मी बी गम्मत करी राहीन तू कोनी शे? <laughs> निलेश दादा कस वाट तुमले माले माहित होत मुद्दाम बोली राहीन तू मम्मी बी बहीण कोणी शे? मनीच आकाश आहे ना माय मोठी माय हम्म मग काय बनणार आज जेवाले काहीच बनाडेल नाही शे अजून आते तर जत्रा मा जाऊन उंटू हा का आता जत्रा कसा नी, कोणती जत्रा आहे आते? सी वाले कमेंट करा श्रावण सोमवारी हा ओके ओके सीसी वाले कमेंट करा पटापट सगळ्यांनी बघू द्या कोण कौन कोण आहेत वर શીશી વાયે બોલા પટાપટ चला बाय बाय हॅलो यूट्यूब फॅमिली बाय बाय कमेंट नाही करत आहे मग कोणी कमेंटच नाही करत आहे कोणी मग काय चालू ठेवून फायदा बाय बाय टेक केअर